नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news channel मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेने पाच शाळांची दुरुस्ती आणि मैदान विकसित करण्याचे काम मक्तेदार शैलेश पवार यांच्याकडे दिले होते. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या कालावधीतील हे काम न करताच पवार यांना बनावट बोगस रेकॉर्ड तयार करून अठरा लाखाहून अधिक रकमेची भीक काढून आभार केल्याचा प्रकार होता. या प्रकरणी जबाबदार सर्वच खाते प्रमुखांसह संबंधित मक्तेदाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी होत होती. त्या चौकशीत अहवाल काम न करता बोगस रेकॉर्ड तयार करून मक्तेदारांना अधिकाराचा बोगस मागचा करून बिल उचलल्याचा प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले होते. तर शैलेश पवार यांच्या खात्यावर रक्कम जमा झाल्यानंतर महानगरपालिकेतील तत्कालीन उपले उपलेखापाल करुण शेळके यांच्या तक्रारीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पवार यांच्यावर गुन्हा झाल्यावर त्यांना अटक केली होती. सध्या तो जामिनावर बाहेर आहे. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषणचे उपाधीक्षक यांच्याकडे सोपवला होता. महापालिकेतील लेखा विभागातील लिपिक विश्वजित पाटील आणि सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद कांबळे यांचा यामध्ये सहभाग असल्याची प्राथमिक सभासद विष्णुसार या दोघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता आठ ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाची व्याप्ती वाढत असून अनेकांवर कारवाईची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे महापालिकेत खळबळ आली असून उडाली असून या दरम्यान या प्रकरणात अन्य कोणाचा सहभाग आहे का याचा तपास सुरू असल्याचा आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पोलीस उपअधीक्षक सुवर्ण पत्की यांनी सांगितले.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.